नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे Healthy and Tasty Recipes मध्ये. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी झटपट व मिठाईच्या दुकानात मिळते अशी kajukatli. आपल्याला यात लागणार आहेत घरात सहज उपलब्ध असणारे साहित्य, जसं की काजू, साखर, तूप व पाणी यासाठी लागणार आहेत. आता आपण इथे 2 वाट्या काजू घेतले आहेत. आता हे काजू आपल्याला मिक्सरमध्ये प्लस मोडवर बारीक करून घ्यायचे आहेत. आता हे मिश्रण पुरण वाटायच्या चाळणीने चाळून घेऊया. माझं हे मिश्रण 2 वाटी भरलं आहे. त्यासाठी मी ते कढईत 1 कप साखर व 0.75 कप पाणी टाकणार आहे. आता या काजूच्या मिश्रणात 1 चमचा मिल्क पावडर टाकूया. आता हे मिश्रण आपल्याला विरघळलेल्या साखरेच्या पाकात टाकून सतत ढवळत राहायचं आहे. आता 10 मिनिटांनी ढवळत राहिल्यानंतर आपण यात 1 चमचा तूप टाकूयात. व मिश्रण कडा सुटू लागल्यानंतर तूप लावलेल्या ताटात काढून घेऊया. हे मिश्रण थोडंसं थंड झाल्यानंतर मळून आपल्याला तूप लावलेल्या पोळपाट लाटण्यावर जाडसर भाकरीसारखं लाटून घेऊया.
आता आपण आपल्या काजू कतलीला चांदीच्या वर्कनी सजवूया. आता आपली kajukatli आपल्याला डायमंड शेपमध्ये कापून घ्यायची आहे. आता आपली तयार आहे झटपट घरच्या साहित्यात बनणारी kajukatli. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.